हे भगवान शिवशंकराला समर्पित मंदिर आहे बघा आणि ह्या मंदिराची माहिती पाहणार आहोत. तर बांधवांनो, हे मंदिर एका रात्रीत भूतांनी बांधले बघा असं 90% लोकांचं म्हणणं आहे बघा. ज्यानं मंदिर हे पाहिले त्याला असं वाटतं बघा. तर बांधवांनो, हे कक्ष 7 आजोबापैकीच हे मंदिर आहे बघा. काकणमठ मंदिर मध्य प्रदेश मध्ये मुरैना जिल्हा आणि या मुरैना जिल्ह्यामध्ये सिहोनी या गावामध्ये मंदिर आहे बघा. हे मुरैना पासून 34 किलोमीटर आणि ग्वाल्हेर पासून 58 किलोमीटर अंतरावरती असणारं मंदिर आहे. आणि विशेष म्हणजे बांधवांनो, या मंदिराला हजारो वर्ष झाले, म्हणजे 1015 ते 1035 या काळामध्ये हे मंदिर बांधले. परंतु काही लोकांचं म्हणणं आहे की हे मंदिर एका राजानं बांधले. तर बांधवांनो, हे मंदिर भूतांनी बांधलंय की राजांनी बांधले हे जाणण्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण marathikathaakathan चॅनलमध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे. तर बांधवांनो, भगवान शिवशंकरांना हे समर्पित मंदिर आहे बघा. या मंदिराच्या बाबतीत अनेक कहाण्या सांगितल्या जातात. काही लोक असंही म्हणतात की कच्छप घातक कीर्तिराज राजाने हे मंदिर बांधले, परंतु काही लोक म्हणतात की हे मंदिर भगवान शिवशंकरांच्या आदेशानुसार हे भूतांनी बनले बघा मंदिर. आणि विशेष म्हणजे एका रात्रीत बनवलंय, परंतु हे मंदिर बघा पूर्ण झालेलं नाही, अपुरं मंदिर आहे. अहो, ह्या मंदिराकडे जर आपण पाहिलं तर आपल्याला वाटतं की हे मंदिर आत्ता पडल, परंतु आश्चर्याची बाब आहे की त्या ठिकाणी बांधवांनो कित्येक भूकंप झाल्यात काही काळामध्ये, त्या भागामध्ये कित्येक वेळा महापूर आला, परंतु बघा ह्या मंदिराला काहीही झालं नाही, जसंच्या तसं मंदिर आहे. आणि विशेष सांगायचं म्हणलं तर बांधवांनो, हे मंदिर बांधताना बांधकामाला कुठलाही चुना वापरलाय बघा. पूर्वी चुन्यापासून बांधकाम व्हायचं मंदिराचं, किंवा कुठलाही सिमेंटचा प्रकार, त्यावेळेला सिमेंट तर नव्हतंच, पण सिमेंट सारखा प्रकार त्या ठिकाणी मंदिर बांधकामात उपयोग केला नाही बघा. फक्त हे मंदिर दगडावर दगड सांदमोड करू ना, दगडावर दगड ठेवून हे मंदिर बांधले आणि जवळजवळ ह्या मंदिराची उंची 115 फूट आहे बघा. म्हणजे बांधवांनो विचार करा की ह्या परिसरामध्ये कुठेही दगडच नाही तसा, मग ही दगडी आणला असतील कुठून? आणि ह्या मंदिरामधले जे खांब आहेत म्हणजे मंदिराचे अतिशय उत्कृष्ट त्या खांबावरती नक्षीकाम आहे बघा. देवी देवतांची चित्र कोरलेली आहेत, अनेक मूर्ती आहेत देवी देवतांच्या. आणि विशेष म्हणजे बघा या मंदिराला कुठलाही दरवाजा नाही, खिडकी नाही, काही नाही, फक्त दगडावर दगड ठेवून सगळं बांधकाम केले. हजारो वर्ष झाली परंतु या मंदिराला काहीही झालं नाही बघा अजिबात. ज्या वेळेला लोक त्या ठिकाणी पाहायला जातात त्यावेळेला तिथल्या पाहणाऱ्याला असं वाटतं की मंदिर आता पडल, म्हणजे प्रत्येक दगड हा मंदिराचा वरचा लोंबकळायला दिसतो बघा, परंतु मंदिर सुरक्षित आहे बघा आजही. परंतु बांधवांनो, काही लोक म्हणतात की राजा कच्छप घातक कीर्तिराज या राजाने ह्या मंदिराचं निर्माण केलं. असंही सांगितलं जातं की त्या राजाची राणी ककनावती भगवान शिवशंकराची अफाट भक्ती करत होती राणी. या राणीला भक्ती करण्यासाठी, पूजा करण्यासाठी त्या परिसरामध्ये भगवान शिवशंकराचं मंदिर कुठलं नव्हतं बघा.
म्हणून या राजानं हे मंदिर निर्माण केलं आणि राणीचं नाव ककनावती होतं आणि त्याच नावामुळं या मंदिराला बघा ककनमठ हे नाव त्या राजानं ठेवलं. आणि या मंदिराच्या बाजूने छोटी छोटी मंदिरं होती बघा, पूर्वी समूहच होता, त्याच्या फक्त अवशेष आपला आता त्या ठिकाणी मंदिराच्या बाजूने दिसतात, कारण त्या ठिकाणी एक मोठा भूकंप झालता काही वर्षापूर्वी आणि छोटी मंदिरं पडली. परंतु बांधवांनो, हे जे भव्य मंदिर आहे ककनमठ, या मंदिराला काहीही झालं नाही बघा, जसंच्या तसं उभं आहे मंदिर. अनेक मुस्लिम शासक आले, आक्रमण केली, मंदिर तोडण्याचा प्रयत्न केला, परंतु मंदिर तुटलं नाही बघा. एवढंच नाही तर या मंदिरावरती तोफांनी मारा केला मुस्लिम आक्रमणांनी. सुंदर मंदिर, परंतु तोफांना सुद्धा हे मंदिर पडलं नाही बघा. तर मंदिराच्या गर्भगृहामध्ये सुंदर असं एक शिवलिंग आहे बघा. तर बांधवांनो, हे राजानं बांधलंय अशी कथा सांगितली जाते बघा. परंतु दुसरी कथा काय आहे की हे भूतांनी मंदिर बांधले रात्री. तर बांधवांनो, आपण पहा की भगवान शिवशंकरांना भूतनाथ सुद्धा म्हणतात. आणि ज्या वेळेला भगवान शिवशंकरांचा विवाह झाला त्या टायमाला बघा देव दानव मानव आणि भूत सुद्धा लग्नाला आलती बघा भगवान शिवशंकराच्या, भूतांचंच वराड आलं. तर बांधवांनो, काही लोकांच्या म्हणण्यानुसार की भगवान शिवशंकरांनी आदेश दिला भूतांना आणि हे मंदिर बांधाय सांगितलं, ते बी एका रात्रीत. आता हे मंदिर अपूर्ण का राहिलं? तर बांधवांनो, भूत रात्रीची मंदिर बांधत होती आणि त्यावेळेला त्या गावातली एक स्त्री पीठ दळत होती बघा. पूर्वी पिठाच्या चक्क्या नव्हत्या, जात्यावरती पीठ दळायचं. आणि हा जात्याचा आवाज आल्यानंतर भूतांना वाटलं दिवस उगवला आणि ती भूत तिथून पळून गेली. म्हणून बांधवांनो, त्या मंदिराचं काम अपूर्ण राहिलं आणि आजही त्या परिसरामध्ये दगडी पडलेत बघा. आणि आपण जर त्या मंदिराला पाहायला गेलो बघा, त्या मंदिराचा एक एक दगड एवढा मोठा आहे की पाहणाऱ्याला वाटतं की हे मंदिर कुणीही माणूस बनवू शकत नाही, म्हणजे माणसाला हे मंदिर बनवणं शक्य नाही. ते म्हणलं मोठमोठ्या दगडीत कोरीव बांधकाम, कुठलाही सिमेंट नाही, म्हणजे चुना नाही, परंतु ह्या दगडाची सांदमोड अतिशय उत्कृष्ट पद्धतीने केली आणि हे मंदिर बांधले बघा. त्यामुळे पाहणारा म्हणतो की हे मंदिर माणसाला बनवणं शक्य नाही, हे मंदिर भूतांनीच बनवलं असेल. बांधवांनो, एवढंच नाही तर या मंदिराच्या शिखरावरती बघा, मंदिराचं शिखर म्हणजे 115 फूट या मंदिराची उंची आहे. एका कट्ट्यावरती बांधले मंदिर आहे, जी फाउंडेशन उंच करून त्याच्यावर मंदिर बांधले. आणि या शिखरावरती एक जो दगड आहे वरती, हा कित्येक टन वजनाचा दगड आहे बघा, तसा दगड वर नेऊन ठेवलाय. पण थोडं विचार करा की हा दगड न्यायला कसा असेल, कुठली मशीन नव्हती त्यावेळेस. अहो, त्या ठिकाणी अनेक वैज्ञानिक आले, त्यांनी चौकशी केली, पाहिलं, निरीक्षण केलं की हे मंदिर बांधलं कसं असेल, कारण हजारो वर्षे झाली तरी हे मंदिर पडलं नाही, जसंच्या तसं उभं आहे. की आजच्या काळामध्ये 50, 100, 200 वर्ष वास्तू बांधल्या तर टिकतात आणि पडतात, पण या मंदिराला हजारो वर्षे झाली, कुठलंही सिमेंट नसताना, कुठलाही चुना नसताना हे मंदिर पडलं नाही, जसंच्या तसं. पाहणाऱ्याला वाटतं की हे मंदिर भूतांनीच बांधले, विज्ञानाला सुद्धा कळत नाही. तर बांधवांनो, जे मंदिरातलं गर्भगृह आहे त्या गर्भगृहामध्ये भगवान शिवशंकराची सुंदर लिंग आहे बांधव, की पाहता क्षणी आपल्या डोळ्याचं पारणं फिटतं बघा हे मंदिर पाहिल्यानंतर. स्तंभयुक्त सुंदर असा मंडप, आकर्षक मुख्य मंडप आहे. हे जे मंदिर आहे सुंदर, पाडण्यासाठी अनेक मुस्लिम शासकांनी प्रयत्न केला, परंतु हे मंदिर त्यांना पडलं नाही बघा. आजही बांधवांनो हे मंदिर पुरातन खात्याच्या ताब्यात आहे बघा. त्या ठिकाणी जाण्याच्या एवढ्या सुखसुविधा नाहीत. तर बांधवांनो, आपण ज्या वेळेला प्रत्यक्षात यात मंदिर पाहताल, कुठली मी अतिशयोक्ती सांगत नाही, पण ज्या वेळेला आपण पाहताल त्यावेळेला मंदिराकडे पाहून आपल्याला वाटेल की हे मंदिर माणसाला बनवणं शक्य नाही. कारण दगडी जे आणल्या मोठाल्या आहेत या मंदिराच्या. अहो एक एक टनाचा दगड, विचार करा, म्हणजे हे मंदिर बांधलं कसं असं, कोणी बांधलं असं, हे विज्ञानाला सुद्धा समजत नाही बघा. असं हे ककनमठ मंदिर भगवान शिवशंकराचं आहे. म्हणून बांधवांनो, हे ककनमठ मंदिर भूतांनी बांधलंय की राजांनी बांधले? बांधवांनो, तुम्हाला काय वाटतंय त्याच्याबद्दल आम्हाला एक नक्की कमेंट द्या. ककनमठ मंदिराची माहिती जर आपल्याला आवडली असेल तर आमच्या चॅनलला नक्की आपण लाईक करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.